जिरग्याळ गावामध्ये आपले जत तालुका सॉरी मिरवाड गावामध्ये आपले जत तालुका जनसंवाद यात्रेला ही आज दुसरं गाव आहे. खलाटी करून आज मिरवाड करून जिरग्याळ करून पुढं डफळापूर, बेळुंकी, बाज, अंकले असं या डफळापूर गटाचं नियोजन आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच जिल्हा परिषद गट आणि जत नगरपालिका क्षेत्र पूर्ण करून आलेलं आहे. उमदी जिल्हा परिषद गटातून दरीबडची जिल्हा परिषद गट, मुचंडी गट, बिळूर गट, असे संघ गट, जत नगरपालिका क्षेत्र असं सगळ्या ठिकाणी प्रत्येक घटकांना आपण जाऊन भेटायचं असं एक कार्यक्रमाचं नियोजन होतं. तसेच या मिरवाड गावामध्ये सरपंच आपले आदरणीय पोपट सौदे सर, उपसरपंच लवटे साहेब, मेजर सुदाम सौदे काका आणि ग्रामपंचायत सदस्य सागरदादा काकासो कांबळे साहेब आणि इथं उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि वडीलधारी मंडळी आणि सर्व बंधू आणि भगिनीनो, आणि या ठिकाणी माझ्याबरोबर नगरसेवक टी टिमू एडके साहेब आहेत, आपले भाजपचे ओ बी सी सेलचे अध्यक्ष आदरणीय गडदे साहेब, बसवराज पाटील आणि आपण सर्व. आता सरपंच साहेबांनी अतिशय विस्ताराने आपलं दौऱ्याचा उद्देश काय आहे आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि आमचे नगरसेवक आदरणीय एडके साहेबांनी सुद्धा बोललेले आहे. जत तालुका जरा बोलू नका कोण, जत तालुका विस्ताराने खूप मोठा तालुका आहे. जत तालुक्यामध्ये प्रत्येक वीस किलोमीटरला भाषा वेगवेगळ्या, कन्नड आणि मराठी जरी असलं तर सुद्धा भाषामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं. आता मी तालुका ज्यावेळी पायी चालत आता एकशे सत्तर चौऱ्याहत्तर किलोमीटर पूर्ण केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणचे वेगळं समस्या आहे. काही ठिकाणी लाईटची समस्या आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाण्याची समस्या आहे, काही ठिकाणी डेअरीचं समस्या आहे, काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची समस्या आहे, महिला बचत गटांची समस्या आहे. आता इथं फार मोठ्या प्रमाणात आपले माता भगिनी उपस्थित आहेत. बचत गटामार्फत खूप मोठं योजना सुरू आहे. सगळ्यांना ते योजनेचे लाभ मिळत आहे का नाही ह्या गोष्ट आपण तुमच्यापर्यंत आल्यानंतर कळणार आहे. प्रत्येक पाच वर्षाला विधानसभा इलेक्शन होतं आहे, लोकसभा होतं आहे, ग्रामपंचायती होतं आहे, जिल्हा परिषद होतं आहे. या दौऱ्याचे उद्देश एवढा आहे की प्रत्येकाने मुक्तपणे आपण कुठला विषय असेल तर मांडावं आणि त्या गोष्टीचं आपण इथं लिहून प्रत्येक गोष्टी इथं जास्तीत जास्त प्रत्येकांचं समाधान होईल असं प्रत्येक प्रशासन स्तरावर असू दे, तहसीलदार ऑफिस स्तरावर असू दे, प्रांत महिला बाल कल्याण विभाग असू दे, दवाखान्याचे विषय असू दे, अनेक महिलांचे इथं दवाखान्याचे प्रश्न असते, सिव्हिल हॉस्पिटल असू दे, अनेक योजना आहेत, आरोग्यदायक योजना आहेत, महिलांच्या ऑपरेशनची योजना आहेत, डोळ्याच्या ऑपरेशनची मोफत योजना आमच्याकडे आहे. कुणाचं आता आजींना वगैरे कुणाचं डोळ्याचं ऑपरेशन आणि लेन्स बसवायचं असेल तर सुद्धा आमच्याकडं संपर्क साधा. फुकटमध्ये मोफत आपण डोळ्याचे ऑपरेशन करून देतो. हार्टच्या देखील अनेक वेळी मी जिल्हा परिषद सभापती असताना जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लोकांना जत तालुक्यात पण मोफत हृदयरोगाचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. असं अनेक समस्या आहेत.
निव्वळ राजकारण म्हणजे लोकांचे मतं घेणे आणि प्रत्येक पाच वर्षाला परत हात जोडून मतं घेणे हा विषय नाही. त्यांच्या सुखदुःखात आपण सहभागी व्हावं लागतं, यासाठी आपण आलेले आहे. आणि आत्ता आपल्या सरकारने लाडकी बहिणीच्या योजना केलेल्या आहे. यामध्ये कोण वंचित राहिलं आहे का? मिळालं आहे का सगळ्यांना अनुदान? नाही, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं नाही, जतमध्ये आमच्या ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन सुरू आहे. ज्यांच्या अडचण आहे आमचे संपर्क साधा. आता सरपंच दादा, तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये दोन माणसं बसवलेत कॉम्प्युटरवरती, ज्यांचे झालेलं नाही ते आमचा संपर्क साधा. त्या योजनात त्यांना समावेश करायचा आपण प्रयत्न करू. आता कुणाला तरी आलं असेल ना तीन हजार रुपये? आले ना? आले ना? आलेत ना? ज्यांचं टप्प्याटप्प्यात येणार आहे, ज्यांचं ह्या योजनामध्ये आपण लाभार्थी झालेलं नाही किंवा रजिस्ट्रेशन झालं नाही, नाही आलेले थोडं हात वर करा. जे आलेले आहेत, पैसे मिळाले ज्यांना तीन तीन हजार रुपये खात्यावर मिळाले, हात वर करा. हाय, बऱ्यापैकी संख्या आहे. ज्यांना मिळालं नाही त्यांनी आमच्या संपर्कात राहा आणि आम्ही त्यांना मिळवून द्यायची व्यवस्था करू. हा संवाद यात्रेचे मुख्य उद्देश एवढाच आहे. आपण जरी विधानसभेला इच्छुक असलं तर सुद्धा सर्व तालुक्यातील माता भगिनींचे आशीर्वाद घ्यावा आणि त्यांच्यापर्यंत यावं असं या उद्देशानं आलेलं आहे. आता रक्षाबंधन, दोन मिनटं ताई, दोन मिनिट मी बोलतो. रक्षाबंधनचा का दिवस होता. आता मागचं पंधरा दिवसामध्ये आम्ही तालुक्यात सगळ्यांना प्रत्येक भगिनींपर्यंत गेलो तर असंच यायचं नाही म्हणून आपण त्यांना एक भाऊ म्हणून प्रत्येकांना साडी देऊन आपण त्यांच्याकडून आशीर्वाद घेतलेला आहे. आता उर्वरित परत चाळीस गावाचा दौरा आहे, तिथं पण प्रत्येकांना आपण साडी देऊन त्यांचे आशीर्वाद घेणार आहे. आणि मी एक जाहीर केलेलं आहे, जतमध्ये प्रत्येक रक्षाबंधनला आपण जत तालुक्यातील जेवढे माता भगिनी येतील त्यांना प्रत्येकांना प्रत्येक वर्षी आता या संवाद यात्रा करतोय म्हणून नाही, पुढं कायमस्वरूपी आमचे आजोबा पूर्वी करत होते. दीपावली पाड्याच्या दिवशी सरपंच साहेब पन्नास वर्ष माझ्या आजोबांनी प्र आहेर त्या दिवशी आहेर ठेवायचं. हां, आहे आमच्या आजोबांना ओळखते तुम्ही. त्या भागात उमदीपासून संखपासून त्या भागात सगळे जाडरबोलातला यायचे आणि आहेर स्वीकारायचे. आता ते एक आजोबा गेल्यानंतर काही दिवस थांबलेले आहेत, तर तेच कार्यक्रम मी पुढं न्यायचा विचार करून आता फिरून संवाद यात्रा करून पुढचं वर्षी एक ठिकाणी जतमध्ये एक तारीख ठरवून सगळ्या तालुक्याला आपण कळवून त्या ठिकाणी जेवढं माता भगिनी आशीर्वाद करायला मला येणार आहे प्रत्येकांना प्रत्येक वर्षी आपण साडी देऊन त्यांना सन्मान करायचा असं एक विचार केलेला आहे.
आज आपण एवढं मोठ्या संख्येनं इथं जमलेले आहेत. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असावा. वैयक्तिक सार्वजनिक जेही काय काम असेल तर आपण लेखी स्वरूपात पण घेऊ. आणि सरपंच साहेब आहेत, सौदे अण्णा आहेत, या भागातलं जे काही प्रश्न आहे त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे म्हणून सांगतो. माझा परिचय, मी तम्मनगौडा रवी पाटील, आता भारतीय जनता पक्षाचा जत विधानसभा प्रमुख आहे. जिल्हा परिषदमध्ये मी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आता येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये मी इच्छुक आहे आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यावर असावा एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मिरवाड गावामध्ये भारतीय जनता पार्टी जत तालुका जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी पदयात्रेनिमित्त मिरवाड गावातील सर्व माता भगिनींना भेटण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. त्यांनी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं. तुमचंही बहुसंख्य उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सर्व महिला भगिनी उपस्थित आहात. तुमचाही आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असंच राहो आणि आपल्या मिरवाड गावचा विकास आणि सर्व तरुण, वृद्ध, जे ज्येष्ठ नागरिक सर्वांचे आणि महिलांचे जे काही प्रश्न असतात येत्या काळामध्ये आपण सर्वांनी सोडवून गावचं विकास रथ पुढे नेण्यासाठी सर्वांनी तम्मनगौडा रवी पाटील यांना आशीर्वाद द्यावं. आणि रक्षाबंधननिमित्त सर्वांनी तिथंच ठिका त्या ठिकाणी बसायचं आहे. सगळ्यांना साड्या त्या त्या तुमच्या ठिकाणीच पोचतील आणि सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सर्वांनी आपण शांततेत ब ते साडीचं वाटप होणार आहे, तर कोणी गोंधळ करू नका. आणि यानंतर साहेबांचा दौरा आता जिरग्याकडे जाणार आहेत, तरी कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता सर्वांना प्रत्येकाला भेटवस्तू मिळणार आहे, तर त्यामुळं कुणी गोंधळ आणि घाई करू नका. त्यानंतर शांततेत सगळा कार्यक्रम पार पाडूया एवढीच आपल्याला विनंती करतो आणि सर्व कार्यक्रमाला तुम्ही शांततेत सहकार्य दिल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि कार्य साहेबांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
या ऐतिहासिक पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचंड संख्येने सहभागी व्हा. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज पूर्णपणे मोफत भरले जाते आणि प्रत्येक गावामध्ये स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी महिला, माता भगिनी यांच्यासाठी हळदी कुंकू समारंभ, तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. भव्य जनकल्याण संवाद पदयात्रा पर्व दुसरे दिनांक एकवीस ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांच्या कुशल आणि अभ्यासू नेतृत्वाखाली जनकल्याण संवाद पदयात्रा पर्व दुसरे.
हां, हळूहळू बांध. एक मिनिट, एक मिनिट, चालू. हां, बोल की. हॅलो. जरा थांब, एक गाव लय एकदम थर्ड क्लास गाव आहे. त्या गावातून बाहेर पडल्यावर करतो. चालूमध्ये करता येते बघ. अरे नाही, उभारच नाही इथं लय.
शेतकरी शेतकरी यांच्यासह विद्यार्थी, उद्योजक, तरुण तरुणी, महिला, माता भगिनी आणि सर्वसामान्यांच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांच्या खंबीर नेतृत्वाखाली भव्य जनकल्याण संवाद पदयात्रा, भव्य जनकल्याण संवाद पदयात्रा.
ए हळू जाऊ दे भावा, ए भावा हळू जाऊ दे, वर सिग्नल लावलाय मी, वर गाडीवर सिग्नल आहे, हळू जाऊ दे. ए हळू जाऊ दे रे, हळू जाऊ दे.
या जनकल्याण पदयात्रेचे सहभागी व्हा, इतिहासाचे साक्षीदार बना.
हा बोला की, हा हा बोला बोला की,
जत तालुक्यातील ऐतिहासिक जनकल्याण पदयात्रा, ऐतिहासिक पदयात्री बनूया, नव जत घडवूया.
अहो ऐकू येतोय, बोला की. हॅलो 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 हॅलो, येतो की, येतो की, बोला की, बोला की.
या जनकल्याण संवाद पदयात्रेचा दुसरा टप्पा दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी खलाटी, जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळुंकी आणि बाळ. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी अंकले, चोरली, हिवरे आणि कुंभारी. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कोसारे, कातलिंगवाडी, वाळेखिंडी. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी शेगाव, बदाणी, निगडी खुर्द, काळाजंगी, बोरगिरी आणि दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी चोरडी आणि समारोप गुड्डापूर.
होय होय, मी ऐकायला लागलोय, माझ्या हातात कॅमेरा आहे, मी ऐकायला लागलोय. तुम्ही काय अडचणी, मी रॅलीच्या पुढं पळायला लागलोय, पळत पळत माझ्या हातात कॅमेरा आहे. तुम्ही बोला बोला. नाही नाही, बो ऐका ऐका ऐका, बोला बोला, नको नको, नंतर नंतर मी नंतरच्या कार्यक्रमात असतोय.
तरी या जनकल्याण संवाद पदयात्रेमध्ये प्रचंड संख्येने सहभागी व्हा. ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेच्या पहिल्या टप्प्याच्या यशस्वी पूर्ततेनंतर आता जतच्या पश्चिम आणि उत्तर भागात हा दुसरा पदयात्रेचा टप्पा दिनांक एकवीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत.
हां बर.
तरी सर्व सुज्ञ, स्वाभिमानी आणि जागरूक बंधू भगिनींनो, या ऐतिहासिक पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचंड संख्येने सहभागी व्हा. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्र पूर्णपणे मोफत भरले जाते आणि प्रत्येक गावामध्ये स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी महिला, माता भगिनी यांच्यासाठी हळदी कुंकू समारंभ. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. भव्य जनकल्याण संवाद पदयात्रा पर्व दुसरे दिनांक एकवीस ते पंचवीस भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणूक प्रमुख.
हम्म.
इथे येतोय ना? आता कसं येणार? आता हे लावा, ती मागची वायर लावा. हा हा, ते लावायचे. जेव्हा डमडी बंद होते ना तेव्हा ते लावायचे.
दमदार आमचा नेता, भावी आमदार होणार जतचा. ए दमदार आमचा नेता, भावी आमदार होणार जतचा. सुटणार प्रश्न तालुक्याचा, विषय मिटणार दुष्काळाचा, विचार करूया भविष्याचा. उठतोय प्रश्न बेरोजगारीचा, घेऊन ध्यानी निश्चय मणी पाटील आणेल पाणी. देऊनी मत तम्मनगौडांना विजयी करूया ही लोकशाही. विरोधकांना समजेना काही, झालाय मतदार आता हुशार. तम्मनगौडा रवी पाटील दुष्काळ करणार तडी पार. तालुका बोलतोय की बार, टीआरपी जतचा भावी आमदार. भ्रष्टाचारांचा झालाय त्रास, निवडून आणणार आम्ही टीआरपी बॉस. आमदार भावी आमदार, आमदार भावी आमदार, दमदार आमचा नेता, भावी.
आपल्या भागातल्या पाण्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा धडा.
चालू आहे ना? फोन करायचा आहे, सांगतो तुला. बैठा इथं.
सुटणार प्रश्न तालुक्याचा, विषय मिटणार दुष्काळाचा, विचार करूया भविष्याचा, उठतोय प्रश्न बेरोजगारीचा, घेऊन ध्यानी निश्चय मणी पाटील आणेल पाणी. देऊनी मत तम्मनगौडांना विजयी करूया ही लोकशाही, विरोधकांना समजेना काही, झालाय मदार आता हुशार. तम्मनगौडा रवी पाटील दुष्काळ करणार तडी पार, तालुका बोलतोय की बार, टीआरपी जसा भावी आमदार, भ्रष्टाचारांचा झालाय त्रास, निवडून आणणार आम्ही टीआरपी बॉस. आमदार भावी आमदार, आमदार भावी आमदार, दमदार आमचा नेता, भावी आमदार होणार जतचा. सुटणार प्रश्न तालुक्याचा, विषय मिटणार दुष्काळाचा, विचार करूया.